सगुणा लाडाची हाय र, तुम्ही तिथंच थांब र. माझी सगुणा लाडाची हाय र, दोघं बी जाऊया देवाच्या भेटीला, नवस करायचा हाय र. दोघं बी जाऊया देवाच्या भेटीला, नवस करायचा हाय र. थांब र, हाय र, दोघं बी
जाऊया देवाच्या भेटीला, नवस करायचा हाय र. दोघं बी जाऊया देवाच्या भेटीला, नवस करायचा हाय र.
महागाईनं हैराण केलं, कसं सांगू तुला, 2 वर्षात ही चार पोरं हाल झाले पहा, महागाईनं हैराण केलं, कसं सांगू तुला, 2 वर्षात ही चार पोरं हाल झाले पहा, येऊ डोळ्या करून काय र, हातात काय बी नाही र, दोघं बी जाऊया देवाच्या भेटीला, नवस करायचा हाय र.
कसं सांगू तुला, हाल झाले पहा. सांगू तुला, हाल झाले पहा. काय र? नाही र.
दोघं बी जाऊया देवाच्या भेटीला, नवस करायचा हाय र.
बागड्या.
बोल बाबा.
बाबा, तू येता आता राहिला कुठं होतास बाबा एवढा वेळ?
अरे काय सांगू बेंद्या, काय सांगू?
काय सांगतोय बाबा?
अरे तू अशी हाक मारली आणि मी धावत पळत धावत पळत असा या जंगलातून येत होतो.
हा. हा, येत होता.
तर बाबा येता येता मला बाबा जोराची भूक लागली बघ.
काय बोलतो?
मग आता करू काय?
काय करणार?
अरे दोन घास पोटात तर टाकायला पाहिजे.
होय होय.
म्हणून बाबा आता दमत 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 येता येता एक बाबा इथं गुलाबवाडी एखादा घर लागला.
हा. हा.
तर बाबा त्या खळामध्ये बसलेली होती जेवणाची पंगत.
ठीक आहे.
तर म्हटलं आता इथं दोन घास काहीतरी पोटात टाकायला पाहिजे.
होय होय.
म्हणून बाबा त्या पंक्तीमध्ये गेलो आणि बाजूला एक पत्रावली लावलेली होती, तिथं जाऊन फक्त बसलो.
हा. हा.
आणि तिकडून एक वाढपी आला रे बाबा.
काय म्हणतो?
आणि मला विचारतोय कसा?
काय विचारतोय बाबा तुला?
पाहुणा, अहो, कुणीकडनं आलेलं?
हा. मग त्याला काय सांगितलं?
आता याला म्हटलं फसवला पाहिजे.
हो.
अरे फुकटचा खायचा आहे.
खायचा आहे.
म्हटलं बाबा रे, अरे मुलाच्या लग्नाच्या वराडातून आलोय, तेव्हा दोन घास वाढ आणि चालायच लागितलं.
हा.
त्यानं बाबा दोन घास वाढला आणि चालू पडला.
हा.
दुसरा वाढपी आला.
दुसरा पण आला.
तो पण मला काय विचार?
काय विचारतोय तो पण?
पाहुणा, अहो कुणीकडनं आलेले?
हा. मग त्याला पण काय सांगितलं?
आता याला मुलाकडचा सांगितलं.
होय.
आता याला म्हटलं मुलीकडचा सांगूया. म्हटलं बाबा रे, मुलीच्या लग्नाच्या वराडातून आलोय, तेव्हा दोन घास वाढ आणि चालायच लाग.
हा.
हे दोघं बाबा कोपऱ्यात गेलं आणि काहीतरी कुसूर पुसूर करायला लागले.
गेले. हा.
हा म्हणतात म्हातारा साला लबाड दिसतो, हा फुकटचा खायला आलेला आहे. म्हणून दोघं धावत धावत आले आणि मला म्हणतायत कसे?
हा. काय म्हणतात?
पाहुणा, अहो खरं खरं सांगा तुम्ही कुणीकडनं आलेले?
हा.
तेव्हा माझी वरची हवा वर आणि मागची हवा माग.
पाठी पंक्तीत जेवणारे पण घुसमाटलं. अरे सांगू तरी काय?
काय सांगणार बाबा?
म्हटलं बाबा नो, अरे मुलाच्या आणि मुलीच्या लग्नाच्या वराडातून आलोय असं समजा, दोन घास वाडाने मला आपलं जाऊ दे.
हा जाऊ द्या.
त्यातला बाबा एक सनकी होता, तो काय म्हणतोय, अरे हा म्हणतो खातोयस ना, अरे गिळतोयस ना, हा मेला म्हणतो लग्नाचा जेवण नाही आहे.
हा काय म्हणतो? हा मग
अरे परवा म्हणतो मेलाय त्याच्या तेराव्याचा जेवण. अरे घरात नेऊन कुदवला नाही, अरे फेस येईपर्यंत मारला नाही.
काय म्हणतो हे मारला नाही.
अरे तोंडातनं पण फेस आणि मागणं पण फेस, सगळीकडनं फेसच फेस.
हा
अशी बाबा गंमत झाली. त्या तावडीतून सुटलो आणि इकडे आलो बघ.
भारी गंमत झाली बाबा. काय म्हणतो बाबा?
हा का कशा मारल्याचं सांग बाबा.
अरे हाका म्हणजे आपल्याला किसन देवाने हाका मारले आहेत बाबा.
अरे काय म्हणतोय काय, गेला पाहिजे.
तातडीने गेलं पाहिजे. चल लवकर चल.
चल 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 लवकर पाहून तर.
देवांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
देवांच्या चरणी प्रणाम असो.
अरे फाकड्या, अरे तिकडे कोणाच्या पाया पडतोस आहे?
काय
अरे आपले किसन देव तर इकडे उभे आहेत.
अरे इकडे आहे तोय. अरे मला वाटलं देव चराचरात बसलेला असतो.
अरे देव जरा जरा कुठे असेल बाबा?
मग काय
देव तर चराचरात असतो.
असं म्हणतो.
म्हणजे काय
देवांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
विचार
देवा, आम्हाला ते तातडीने बोलवण्याचे कारण तरी काय?
पेंद्या बाकड्या गोकुळी गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात आले. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्यासाठी मी तुम्हा दोघांना हाका मारल्या.
हा
देवा, प्रतिबंध म्हणजे काय देवा?
त्यांच्या सामानाची नासधूस करायची,
अरे मेल्या, अरे देव बघ काय म्हणाले ते.
काय काय म्हणाले देव?
सामान म्हणजे काय?
देवानू सामान म्हणजे काय?
त्यांच्या दारादुराची नासाडी करायची.
ठीक आहे देवा, ठीक आहे, या तुम्ही, आम्ही बघतोच.
येतोच मी.
या या.
अरे मेल्या, अरे देवानी कामगिरी सांगितली तर पार पाडलीच पाहिजे.
बोल फाकड्या, पाडलीच पाहिजे बाबा.
तेव्हा हे बघ गवळणी आता येताय, तेव्हा जांभीचा पातेरा सरपरतोय सरपरतोय सरपरतोय.
काय म्हणतो? येताय येताय पातेरा सरपरतोय सरपरतोय सरपरतोय, गवळणे आता येताय येताय येताय, आपण आता जाताय.
गवळणी आता येताय येताय येताय, आपण आता जाताय.